नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. मी आज करणार आहे कोवळ्या फणसाची भाजी. आता आमच्याकडे फणसाची सुरुवात झालेली आहे. या पौष महिन्यात ह्या कोवळ्या फणसाची भाजी केली जाते, खूप छान लागते. तर इकडे कोकणात म्हणतात कोवळ्या फणसाच्या भाजीला पुसभाजी असं म्हटलं जातं, कारण ती पौष महिन्यात केली जाते म्हणून. तर आपण फणस आणायचा, ह्या फणसावरची काटेरी काटेरी भाग असतो तो सगळा असा वरून का चाकूने काढून घ्यायचा. आणि हो, चाकूने चाकूला नंतर आधी तेल आणि चाकूला आणि हाताला तेल लावून घ्यायचं. त्याच्यामुळे हा चीक जो दिसतोय पांढरा पांढरा तो दिसणार नाही. माझ्या नंतर लक्षात आलं, त्याच्यामुळे मी नंतर तेल लावलेलं आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. तर चाकू आणि ते वापरताना आधीच तेल वापरायचं हाताला आणि चाकूला. नंतर ते सगळं पूर्ण चाकूवरचं मी काढून घेतलं, हाताला तेल लावून घेतलेलंच होतं. हे बघा, ह्या अशा प्रकारे पूर्ण खरडून काढायचं, त्याच्यावरचं कट करून टाकायचं आणि नंतर ह्याचे छोटे छोटे कापा करून घ्यायची. आणि कापा केल्यानंतर त्याच्यामधला जो जाडसर भाग दिसतोय ना तो गोलमध्ये, तो भाग आपण काढून टाकायचा आहे. तो भाजीमध्ये वापरत नाही. हा मधला गड्डा दिसतोय तो मधली काढून टाकायचा आहे, तो वापर केला जात नाही त्याचा. मी दाखवते बघ, हा हा मधोमध जो भाग आहे तो काढून टाकायचा आहे. त्याच्यात असे सगळं मी याप्रमाणे सगळ्या कापांचे हे करून टाकलं, मधला भाग काढून टाकलेला आहे. नंतर आपण काय करायचं, गॅसवरती गरम पाणी ठेवायचं, त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि त्या कापा सगळी शिजत टाकायची. कुकरला लावलं तर कुकरला तीन शिट्ट्या, तीन ते चार शिट्ट्या मारायच्या. कुकरला जर लावलं तर दोन ते तीन शिट्ट्यामध्ये चांगल्या प्रमाणात शिजते ते. मी ते पातेल्यामध्ये शिजत टाकलं आहे, त्याच्यामुळे मी लगेच केली नाही भाजी, त्याच्यामुळे मी पातेल्यात शिजत टाकलं होतं. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं, कारण की मीठ टाकलं की त्याला नंतर चव चांगली येते. अशा प्रकारे या दोन तीन शिट्ट्या मारल्यानंतर हा असा कुस्कर झाला पाहिजे याचा, की भाजी शिजली असं समजायचं. आणि ठेचून घ्यायचं, नाहीतर मॅशर असतो त्याच्याने पण तीन शिट्ट्या मारल्या की लगेच असा बघून त्याचा चुरा होतो. आपला खलबत्त्यातला दगडाने किंवा मॅशरने चेचलं तरी चालतं. नंतर कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, हळद आणि तिखट घालायचं, मस्त परतून घ्यायचं. थोडंसं त्याच्यात कांद्यामध्ये, टमॅटोमध्ये मीठ टाकायचं. नंतर फणसाची भाजी आपण जे फ ठेचलेला असतो तो फणस टाकायचा आणि मस्त पर पाच ते सात मिनटं चांगलं परतून घ्यायचं. पाणी अजिबात टाकायचं नाही, चवीनुसार मीठ टाकायचं आणि भाजी चांगली परतू द्यायचं तेल सुटूपर्यंत. पाणी त्यातलं पूर्ण सुकलं पाहिजे असं करायचं, म्हणजे भो चा खूप छान लागते भाजी. अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा आणि कशी वाटली फणसाची रेसिपी ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. चाल, बाय बाय.